कोपरगावात दिवाळी खरेदीवर मिळवा लाखो रुपयांची बक्षिसं. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ, कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीने कोपरगाव तालुक्यात स्थानिक खरेदी प्रोत्साहन योजनेचा नुकताच शुभारंभ झाला आहे. कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीने स्थानिक बाजारपेठेला चालना मिळविण्यासाठी कोपरगावातील नागरिकांनी कोपरगावातील दुकानदाराकडेच माल खरेदी करावा, यासाठी स्थानिक खरेदी प्रोत्साहन योजना सुरू केली असल्याची माहिती कोपरगाव तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष ओम प्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे यांनी दिली. समता नागरी सहकारी पतसंस्थेच्या स्वर्गवासी मोहनलाल आनंदराम झंवर सभागृहात स्थानिक खरेदी प्रोत्साहन योजनेचा शुभारंभ करण्यात आला. या योजनेत विशिष्ट खरेदीवर ग्राहकांना आकर्षक बक्षिसांसाठी कुपन्स दुकानदारांना दिली जातील. ही कुपन्स दुकानदारांनी आपल्या ग्राहकांना खरेदीच्या प्रमाणात मोफत द्यावयाची आहेत. वितरित झालेल्या कुपन्समधून ग्राहक निवडले जातील व त्यांना आकर्षक बक्षिसे दिले जाणार आहेत. या योजनेअंतर्गत लाखो रुपयांची शेकडो बक्षिसं वितरित करण्यात येणार आहे. दुकानदारांनी कुपन्ससाठी समता नागरी सहकारी पतसंस्थेत सतीश निळकंठ यांच्याशी संपर्क साधावा. या बक्षिसांसाठी मुख्य प्रायोजक शंकरराव काळे सहकारी कारखान्याचे अध्यक्ष व विद्यमान आमदार आशुतोष काळे व सहप्रायोजक सहकार महर्षी शंकरराव कोल्हे संजीवनी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे हे आहेत. या योजनेच्या माध्यमातून सर्व स्थानिक दुकानदारांकडून खरेदी करणाऱ्या ग्राहकाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ग्राहकांनी सुद्धा ऑनलाईन खरेदीच्या मोहाला बळी पडू नये. या खरेदीमध्ये फसवणूक होण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता असते. या प्रसंगी महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, संजीवनी महिला मंडळाच्या रेणुकाताई कोल्हे, सुधीर डागा, नारायण शेठ अग्रवाल, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, माजी नगराध्यक्ष योगेश बागुल, प्रदीप साखरे, SJS hospital व RJS education संस्थेचे अध्यक्ष चांगदेव कातकडे, केशवराव भवर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुनील गंगुले, नगरसेवक मंदार पहाडे, माजी नगरसेवक वीरेंद्र बोरावके, वैभव गिरमे, संदीप देवकर, कृष्णा आढाव, राजेंद्र बंब, किरण भाभी डागा, सौ पाठक यांच्यासह व्यापारी महासंघाचे पदाधिकारी, व्यापारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महासंघातर्फे गेले 6 वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतो आहे. दरवर्षी वाढता प्रतिसाद या योजनेला मिळतो आहे. कोपरगावची बाजारपेठ वाढावी हाच यामागचा आमचा खरा उद्देश आहे आणि यावर्षी या योजनेला आणखी प्रतिसाद मिळण्यासाठी 35 वर्षातल्या आतल्या युवकांसाठी एक विशेष योजना आमच्या तरुण मंडळींनी राबवलेली आहे.
मी आपल्या दोन्ही नेते मंडळींना या निमित्ताने विनंती करतो, संजीवनी आता विद्यापीठ झालेलं आहे. त्या विद्यापीठामधले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये या योजनेचा प्रचार करण्यासाठी आम्हाला संधी द्या. आमचे प्रतिनिधी येतील आणि युवकांनी कोपरगावच्या बाजारपेठेमधून खरेदी करावी. भले त्यांना लागणारा मोबाईल असेल किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल, त्या संजीवनी युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा कोपरगावातून खरेदी करावी असा प्रचार आणि प्रसार आम्ही या ठिकाणी करू शकतो. त्याचप्रमाणे ज्यांना नुकतीच आता MBBSची मान्यता मिळालेली आहे ते SGSचे चांगदेवराव कातकडे या ठिकाणी हजर आहेत. चांगदेवराव, तुम्हाला आम्ही विनंती करतो की तुमचे जे विद्यार्थी आहेत MBBSला आता प्रवेश सुरू झाले की नाही मला माहीत नाही, परंतु जे अनेक कोर्सेस तुमच्याकडे आहे, फिजिओथेरपीचे असतील, BMSचे असतील, BHMSचे असतील, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा प्रचार करण्यासाठी आमचे प्रतिनिधी येतील, तर त्यांनी सुद्धा त्यांच्या वस्तू कोपरगावच्या बाजारपेठेतून खरेदी कराव्यात असा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तर आपण सगळ्यांनी त्यांना साथ द्यावी. सगळ्या नगरसेवक मंडळी जी आहे, तुम्ही सगळे करते धरते आहात सुनील, तुम्ही विशेषतः तुमच्या भागामध्ये गांधीनगर असो, सुभाषनगर असो, महादेवनगर असो, या सगळ्या भागातल्या नागरिक कोपरगावात नक्की खरेदी करतात. ते काही कुठं बाहेर जात नाही खरेदी करायला, छोटी छोटी खरेदी असते, पण त्यांना सुद्धा या बक्षिसाचा लाभ मिळाला पाहिजे. याकरता त्यांच्यामध्ये सुद्धा तुम्ही याचा प्रचार आणि प्रसार करावा. जास्तीत जास्त लहानातल्या लहान माणसापर्यंत हे बक्षीस पोहोचलं पाहिजे असा प्रयत्न आपण करूया. आणि विशेषतः तालुक्यातल्या ग्रामीण भागातले नागरिकसुद्धा त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी खरेदी करावी. येसगावच्या माणसाने येसगावला करावी, पोहेगावच्या माणसाने पोहेगावला करावी, तर त्या व्यापाऱ्यांना सुद्धा आम्ही याच्यामध्ये सहभाग करून घेऊ. पण कोपरगाव तालुक्याची बाजारपेठ वाढण्यासाठी आम्ही जो काही प्रयत्न करतो आहोत या प्रयत्नामध्ये आपण सर्वांनी आम्हाला साथ द्यावी अशी विनंती करतो. छोट्यातल्या छोट्या माणसाला बक्षीस मिळालं पाहिजे. याच्यावरून माझ्या लक्षात आलं, माऊली मिसळवाल्यांनी सुद्धा खरेदी केली कुपन, मिसळ खाणाऱ्या माणसाला सुद्धा बक्षीस लागलं पाहिजे याची दक्षता तुम्ही जी घेतली. याच्या व्यतिरिक्त जे जे आहेत अनेक खाद्यपदार्थ चांगले कोपरगावमध्ये मिळतात. माऊलीची मिसळ असेल, भजे असेल, आता मला तर काही माहीत नाही, पण ज्या ज्या काही वस्तू आहेत, बाबा तुम्हाला कोणतं पान लागतं? बाबाला पान लागतं, त्या पानपट्टीवाल्याने सुद्धा तिकीट खरेदी केलं पाहिजे. तुमच्या पानपट्टी पान खाणाऱ्याला सुद्धा बक्षीस मिळालं पाहिजे. अशा प्रकारचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. बाबाचे पान स्पेशल अशी असती, एकदा गोव्याला गेलो आम्ही ट्रिपला, बाबाचं पान खाण्याकरता आम्हाला 2 तास गोव्यामध्ये प्रवास करावा लागला. ते बाबाचं पान फक्त कोपरगावलाच मिळतं. अशा प्रकारची खाद्य संस्कृती सुद्धा कोपरगावमध्ये आहेत. त्या सगळ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी पुन्हा एकदा या निमित्ताने कोपरगावकरांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वप्रथम नवरात्रीनिमित्त सगळ्यांना मी शुभेच्छा देते. येत्या 3 दिवसात दसरा आहे, दसऱ्याच्याही सर्वांना शुभेच्छा. आज आपण सर्वजण इथे कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि कोपरगाव तालुका किराणा मर्चंट्स असोसिएशन यांच्या माध्यमातून होत असलेल्या भव्य ग्राहक सन्मान योजना 2025 याच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित आहोत. आपल्यामध्ये इथे आहेत ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे योजना सुरू झाली आणि चालत आहेत असे काकासाहेब कोयटेजी, सुधीरजी डागा, नारायण शेठ अग्रवाल, वैभवजी आढाव, केशवजी भवर, कातकडेजी आहेत आणि असे उपस्थित सर्वच मान्यवर, माझ्यासमोर बसलेल्या महिला आघाडी व्यापारी महासंघाची तसेच अनेक युवक व्यापारी सुद्धा इथे उपस्थित आहेत, पत्रकार बांधवांनो, खरं तर ह्या स्कीमचे कौतुक करावे तितके कमी आहे. मागच्या वर्षी देखील या उद्घाटन प्रसंगी मी आले होते आणि ह्या वर्षी सुद्धा आपण निमंत्रित केलं आणि आपल्या निमंत्रणाला मान देऊन मी आली आहे. खूप कौतुकास्पद आहे ही योजना, कारण ह्यामुळे आपल्या कोपरगावच्या बाजारपेठेला खूप चांगल्या पद्धतीने चालना मिळालेली आहे. मागच्या वर्षी उत्तुंग प्रतिसाद आपल्या ह्या स्कीमला लाभला होता आणि इतके चांगले बक्षीस आपण ठेवलेले आहेत. टीव्ही आहे, फ्रीज आहे, स्मार्टफोन आहे, मिक्सर, मला वाटतं मागच्या वर्षी गाडी देखील होती, या वर्षी पण आहे. येस, 2 गाड्या आहेत. तर इतके चांगले बक्षीस जर आपण ह्या स्कीमसाठी ठेवत असाल तर नक्कीच नागरिकांचा मिळणारा जो प्रतिसाद आहे तोही खूप मोठा आहे. आणि मी सर्वांना शुभेच्छा देते, कोपरगाव व्यापारी महासंघ व मर्चंट्स असोसिएशन सर्वांना, सर्व व्यापाऱ्यांना शुभेच्छा देते. ह्या वर्षीची दिवाळी ही अधिकच गोड होणार आहे, अधिकच चांगली होणार आहे, कारण मला खात्री आहे की आपल्या कोपरगावकर हे ह्या स्कीमला अजूनच चांगला प्रतिसाद ह्या वर्षी देतील. आपली बाजारपेठ फुलण्यासाठी, अजून गतिशील होण्यासाठी काही महत्त्वाचे गोष्टी ह्या लागत असतात. त्यात पहिलं म्हणजे रस्ते आहेत. मला असं वाटतं रस्त्यांची अवस्था चांगली असली तर ग्राहक हे बाजारपेठेपर्यंत अगदी आनंदाने येतील. त्यामुळे आज आपल्या तालुक्यात चांगले रस्ते हे होण्याची फार आवश्यकता आहे, जेणेकरून व्यापाराला अजून गती मिळेल. दुसरी गोष्ट मला अशी वाटते की पर्चेसिंग पॉवर, जी खरेदी करण्याची क्षमता आहे ती नागरिकांची वाढली पाहिजे. आणि ती कशी वाढणार आहे? जेव्हा नोकरीच्या संध्या आपल्या कोपरगावात जास्तीत जास्त मिळतील तेव्हा त्यांना पैसे मिळणार आहेत आणि पर्चेसिंग पॉवर ही वाढणार आहे.
आता आपल्या इथे MIDC खरं तर ही जवळ आली असती तर त्याचा अधिक परिणाम हा आपल्या बाजारपेठेवर झाला असता. जर आपल्या कोपरगावात स्मार्ट सिटी झाली असती तर ही पर्चेसिंग पॉवर आपल्या इथल्या नागरिकांकडे आली असती. ठीक आहे, काही राजकीय विषय मला इथे बोलायचे नाहीयेत. काही कारणास्तव ती स्मार्ट सिटी इथून गेली, कदाचित ती झाली असती तर शिर्डी आणि कोपरगाव ह्या ट्विन सिस्टर्स झाल्या असत्या, ट्विन सिटीज झाल्या असत्यात आणि ह्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या इथे प्रगतीही झाली असती. तिसरा मुद्दा मला असा वाटतो की सुरक्षितता. जेव्हा ग्राहकांना आपण सुरक्षित आहोत असं वाटेल तेव्हा ते कुठल्याही भय शिवाय बाजारपर्यंत येतील आणि खरेदी तिथे करतील. तर ही सुरक्षितता ही आपल्या कोपरगाव तालुक्यात ही मिळाली पाहिजे. अनेक औद्योगिक संकुल किंवा औद्योगिक समूह आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये आहे आणि सगळेजण आपला हातभार कोपरगावच्या आर्थिक वाढीसाठी करतच आहेत, पण त्यात प्रामुख्याने संजीवनी उद्योग समूह यांचा एकट्याचाच 100 कोटी रुपये हा वर्षाला हातभार हा बाजारपेठेला लाभतो, पगाराच्या माध्यमातून लाभतो. संजीवनी उद्योग समूह असेल, संजीवनी शैक्षिक संकुल असेल, कॉल सेंटर असेल, संजीवनी पतसंस्था असेल आणि असे अनेक संजीवनीचे जे उद्योग व्यवसाय आहे त्यातनं आम्ही या बाजारपेठेला मोठा हातभार लावत आहोत. खरं तर संजीवनी सहकारी कारखाना म्हणजेच सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना यांनी जे नवीन बायो CNG plant हे सुरू केलेलं आहे त्या माध्यमातून सुद्धा ही मोठ्या आर्थिकदृष्ट्या ही खूप महत्त्वाची बाब आपल्या कोपरगावसाठी आहे, कारण यांनी सुद्धा पर्चेसिंग पॉवर अधिक आपल्या कोपरगावकरांची वाढणार आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आपण सर्वजण व्यापारी आहोत. जसं डागाजींनी सांगितलं की आम्ही नेते नंतर पण आधी व्यापारी आहोत, मग आम्ही देखील तुमच्याच परिवाराचा एक भाग आहोत आणि एक व्यापारी म्हणून आणि कोपरगावची एक सुज्ञ नागरिक म्हणून मला असं वाटतं की सगळ्यांनी एकत्रित होऊन काही गोष्टी केल्या पाहिजे जेणेकरून आपली बाजारपेठ ही तर फुललीच पाहिजे, अधिक गतिशील झाली पाहिजे.
कोपरगाव महासंघ व्यापारी महासंघ याची ज्यावेळेस स्थापना होऊन माझ्या मते एक 14 वर्ष झाले असतील. आणि त्याचा मूळ उद्देश काकासाहेबांनी जो व्यापारी महासंघ आहे, त्यापूर्वी व्यापारी मर्चंट असोसिएशन, असं जेव्हापासून काकांना आम्ही बघितलं, व्यापाऱ्यांसाठी, कोपरगाव जनतेसाठी जे काही कोपरगाव शहरात केलं असेल, त्या काळामध्ये कोले साहेबांच्या खांद्याला खांदा लावून कोले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काकांनी अनेक प्रकल्प या कोपरगाव शहरात उभे केले. आज काकांचं वय बघितल्यानंतर आजही त्या जोमामध्ये ते कार्यक्रम करत असतात आणि अतिशय चांगले का बुवा व्यापारासाठी, जनतेसाठी. आणि आम्हाला जे आठवतं, निवारा ते ब्रिजलाल नगरमधला माझा निवारा पर्यंत जितक्या स्कीम केल्या काकांनी, कारण निवाऱ्यामध्ये ज्या जमिनीवर 35-35 हजार रुपयात घर दिले सर्व व्यापाऱ्यांना, त्यानंतर अनेक स्कीम या कोपरगाव शहरात उभ्या केल्या. कुणाकडे पैसे असो नसो, बँकेतून त्यांना कर्ज करून देणं, परंतु तो माणूस उभा केला आणि तो व्यापारी म्हणून तयार झाला. अशी उदाहरणं काकांच्या याच्यात लिहिल्या जातात. आज ब्रिजलाल नगरमध्ये गेल्यानंतर ब्रिजलाल नगरमध्ये आज जी शोभा आली, काकांनी 100 फ्लॅट तिथं बांधले, माझ्या मते 100च्या पुढे असतील काका, 140 फ्लॅट बांधले. आणि त्यावेळेस महासंघ, मला चांगलं आठवतं, महासंघाची तुम्ही डागाची स्थापना केली, त्या स्थापनेच्या वेळेस तुम्ही त्याच्यात एक कोपरगाव शहरातला एक वर्ग सामील केला, छोट्या पानपट्टीवाले, दुकानदार, चांभार आणि ह्या लोकांना काकांनी तिथे फ्लॅट मिळवून दिले. कारण त्यावेळेस प्रत्येकजण म्हणायचं नाही आम्हाला फ्लॅटमध्ये जागा, आमच्या झोपडपट्टीतले बरेच लोक होते, आज तिथं राहायला गेलेले आहेत. 140 फ्लॅटमध्ये ते लोक तिथं राहतात. सुधीरजी, आपण सकाळी रोज पाहतो त्या लोकांवर येणं जाण्यातून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य काय आहे, जे आमच्या झोपडपट्टीत राहत होते ते लोक हास्य हे का आम्ही मोटरसायकलीवर जातो आणि फ्लॅटमध्ये राहतो, असं ब्रिजलाल नगर आज 14 एकरात झालेलं आहे. असे काकांच्या ज्या संकल्पना आजपर्यंत त्यांनी केलेल्या आहेत. अनेक गोष्टीत त्यांनी व्यापारात चढ उतार करून तुमच्यासारखे सगळे व्यापारी लोक उभे केले. महासंघाच्या वतीने अनेक नवीन नवीन उपक्रम या कोपरगाव शहरात ते लागू करतात. आणि काका, तुम्ही जसं ॲमेझॉनची जी पद्धत काढली, एक समता मॉल चांगला उभा केला या कोपरगाव शहरात, तर निश्चितपणे चांगला फायदा होईल, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. काकांच्या आणि सुधीर भाऊ डागा त्यांच्या जोडीला पळणारे, म्हणजे काकांच्या बरोबरीने काकांना पुढे घेऊनही ते पळत असतील असे सुधीर भाऊ डागा, त्यांची सर्व टीम, राजू शेठ बंबा असतील, आमच्या अग्रवाल केशवराव भोवर, चांगदेवजी कातकडे, सर्व टीमचं मी अभिनंदन करतो का या कोपरगाव शहराच्या वाढण्याच्या याच्यामध्ये त्यांचं मोठं योगदान या महासंघाचं असेल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ऊर्जित अवस्था यावी म्हणून काम करण्याचं जे एक स्वप्न पाहिलं, 40 वर्ष डायबिटीज असलेला मनुष्य आणि सुदृढ असणारे आपण सर्व, ज्यांच्या नेतृत्वाखाली हे बाजारपेठ किती सुदृढ होईल हा एकच ध्यास घेऊन नेहमी काम करणारं असं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. आणि ज्या ज्याही योजना आल्या असतील या सगळ्या नवनवीन आणि कल्पनेच्या पलीकडच्या योजना आलेल्या आहेत आणि त्या सगळ्या सक्सेस करण्यात आपण सर्वांनी त्यांना साथ दिली म्हणून त्या सक्सेसही झाल्या. पण कल्पना सुचणारं एकमेव व्यक्तिमत्व या कोपरगावात असेल तर ते काका आहेत असं मला या प्रसंगी आवर्जून नमूद करावं असं वाटतं. आजची बाजारपेठेची अवस्था, पडलेला हा ओला दुष्काळ, शेतकऱ्यांची असणारी अवस्था आणि असणारं बाजारपेठेचं भवितव्य हे सगळं बघता ऑनलाईनची खरेदी थांबून मागच्या वेळेस अत्यंत चांगला प्रतिसाद या योजनेमुळे गेल्या 8-10 वर्षापासून प्रयत्न करतोय, पण त्याला मूर्त स्वरूप मागच्या वर्षी फार चांगल्या प्रमाणात आलं आणि यावर्षी ते आणखी मोठ्या प्रमाणात येईल. हे समोर आता अगदी शॉर्ट नोटीसवर आणि फार थोड्या लोकांना बोलून हा कार्यक्रम आपण करतोय, पण याचं स्वरूप हे दिवसेंदिवस अत्यंत चांगलं आणि मोठ्या प्रमाणात वाढतं राहील याच्याबद्दल आमच्या मनात कोणती खात्री नाही. काकांनी हातात घेतलेला कोणताही प्रकल्प आजपर्यंत यशस्वी झाला नाही असं होत नाही आणि स्थानिक दोन्ही नेत्यांनी आजपर्यंत जसा पाठिंबा दिला तसं यावेळी ते देत 100% देणारच आहेत आणि देत राहिले, म्हणून बाजारपेठेत आपल्या निश्चित नवचैतन्य येईल एवढं बोलून मी थांबतो.
कोपरगाव शहरामध्ये आजपर्यंत मी बघत आलेलो आहे की नवीन नवीन कल्पना आणि कोपरगाव शहरातील बाजारपेठ कशी सुधारेल यावर आदरणीय काकासाहेब व त्यांची टीम ज्या पद्धतीने भर देते आणि त्यामुळे कोपरगाव शहरातील बाजारपेठ आज चांगल्या प्रमाणे फुलल्या गेलेली आहे. कारण मागच्या वेळेला पण मी बघितलं की काकांनी जी काही स्कीम आणली आणि त्या काकांच्या त्या स्कीममधून कोपरगाव शहरातील बऱ्याचशा व्यापाऱ्यांना विचारल्यानंतर त्यांच्या तोंडून एकच आलं की ह्या ज्या सर्व गोष्टींमुळे कोपरगाव शहरामध्ये बाहेर जे लोक जात होते खरेदी करण्यासाठी ते आज कोपरगाव शहरामध्ये खरेदी करताय आणि तोच एक महत्त्वाचा उद्देश काकासाहेब कोयटे असेल त्यांच्या टीमचा होता. काकांच्या उपक्रमाबद्दल सांगायचा विषय होता, एकदा मी काकांना फोन केला होता की मी बस स्टँडवर होतो आणि बसची वाट बघत होतो, त्यावेळेला त्या ठिकाणी त्यांची ती पानपोळी होती आणि थंड पाणी होतं तिथं आणि एक एकदम गरीब घरची लेडीज होती बुवा, ती आली आणि ती ज्या पद्धतीने पाणी पिली आणि तिने ज्या पद्धतीने आशीर्वाद दिला, मी त्या ठिकाणी काकांना तिथूनच स्पॉटवरून फोन केला, काका तुमचा हा उपक्रम मला खूप आवडला आणि आज मी डोळ्यांनी सगळं बघितलं. आज या उपक्रमासाठी मी आमदार आशुतोष दादा काळे व ते कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
वारसाने हा जनसेवेचा वसा आहे.
आमचे नेते स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांनी आम्हाला जे धडे दिले, ज्यांनी आम्हाला घडवलं, त्यांच्यातूनच ही सगळी पिढी पुढे चालली आहे. मला याचा विशेष आनंद होतो. व्यापारी महासंघाच्या कार्यक्रमाला त्यांना बोलवलं, मला बोलवलं. खूप धन्यवाद. Thank you.